नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की Unhali bhendi lagvad करावी का, लागवड करावी तर त्यासोबत आपल्याला काही अडचणी येतील का, किंवा या हीटमध्ये व्यवस्थित संगोपन त्या प्लॉटचं होणार का? तर हीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. एप्रिलमध्ये किंवा मार्च एंडिंगमध्ये किंवा एप्रिलच्या पंधरवड्यात आपण लागवड करायची आहे, त्यासोबत येणारे जे काही संकट असतील किंवा जे चॅलेंजेस असतील तर याचा आपण कशा पद्धतीनं नियोजन करायचं आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, ही जी भेंडी तुम्ही पाहताय तर ही आहे Advantaची radhika ही भेंडी. लागवड अंतर तुम्हाला मी याच्यासाठीच असा मोबाईल धरला आहे की जेणेकरून तुम्हाला दोन्हीमधलं अंतर जे आहे हे व्यवस्थित पाहता येईल, लागवड नियोजन कसं आहे हे पाहता येईल आणि भेंडीची क्वालिटी कशी आहे ते सुद्धा तुम्हाला पाहता येईल. तर लागवड जी आहे साधारण अडीच फुटावर आहे, अडीच बाय एक या अंतरावर ही भेंडी लागवड केलेली आहे. राधिका ही व्हरायटी आहे, साधारण पन्नास ते पंचावन्न दिवसांचा हा प्लॉट आहे. काढणी चालू आहे, साधारण दिवसाआड पा चाळीस ते पन्नास किलो साधारणतः प्रति पंधरा गुंठे एक बिघाभर सांगायचं झाल्यास तर एवढं उत्पादन सध्या चालू आहे. आता याच्यामध्ये येणारे चॅलेंजेस काय आहेत, बेसल डोस काय असेल किंवा लागवड पद्धत काय असेल, तर ही माहिती आपण घेऊयात. तर सगळ्यात पहिलं एकतर पहिली गोष्ट जमिनीची मशागत करणं आपल्याला करावीच लागते. बेसल डोस, आता बेसल डोसमध्ये तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार, जमिनीनुसार, जमिनीमध्ये कोणतं न्यूट्रिशन कमी आहे त्यानुसार आपल्याला खत व्यवस्थापन करायचं आहे. पण रेग्युलर खत व्यवस्थापन करायचं झाल्यास आठ एकवीस एकवीस, नऊ चोवीस चोवीस, दहा सव्वीस सव्वीस, बारा बत्तीस सोळा किंवा चौदा पस्तीस चौदा हे दाणेदार खत तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकता. पण लक्षात ठेवा, तुम्ही जर पन्नास किलो दाणेदार खत वापरत असाल तर साधारणतः शंभर किलो ते दीडशे किलोपर्यंत कंपोस्ट खत नक्की वापरा. मग ते मळीपासून कंपोस्ट केलेलं असेल किंवा गांडूळ खत कंपोस्ट असेल किंवा इतर असेल. पण जर पन्नास किलो रासायनिक खत वापरत असाल तर शंभर किलो ते दीडशे किलो आपल्याला कंपोस्ट खत हे वापरलंच पाहिजे, जेणेकरून पिकामध्ये प्रतिकारक शक्ती जी आहे ही चांगली राहते. यासोबत तुम्ही ऑर्गॅनिकमधलं पण काही वापरू शकता, म्हणजे जसं की प्लांटो असेल किंवा यारामेला कॉम्प्लेक्स असेल तर ते सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकता. आता याच्यामध्ये समस्या, सगळ्यात पहिली समस्या आहे पाणी नियोजन. पाणी नियोजन करताना शक्यतो फ्लडचं जर पाणी असेल तर आता असं प्रत्येक शेतकऱ्याकडे नाही आहे की एकतर सकाळचीच लाईट आहे किंवा रात संध्याकाळची लाईट आहे, ती दुपारी असू शकते किंवा ती रात्री असू शकते. जर दुपारी असेल तर लक्षात घ्या, शक्यतो जर दुपारचा वेळ असेल तर संध्याकाळच्या वेळी पाणी देत चला. जर सकाळच्या दुपारपर्यंत जर लाईट असेल तर सकाळी पाणी द्या आणि जर रात्री असेल तर शक्यतो रात्रीच पाणी द्या. कारण का तर या तीनही वेळ ज्या आहेत, एकतर सकाळ, एकतर संध्याकाळ किंवा रात्र, ह्या पिरियडमध्ये रोपांवर किंवा झाडांवर ताण पडत नाही आणि यामुळं पिकावर अतिरिक्त ताण न पडतासुद्धा आपल्याला चांगलं उत्पादन मिळतं. दुसरी गोष्ट, खत व्यवस्थापन करताना युरिया या खताचा वापर आपल्याला करायचा नाही आहे. का करायचा नाही आहे? तर आता पहा, तुम्ही इथं पाहू शकताय या झाडाचं पेऱ्याचं अंतर फार तर एक दोन बोटाचं आहे. प्रत्येक पेऱ्यामध्ये दोन बोटाचं अंतर आहे. तर हे जे पेऱ्याचं अंतर आहे, जर युरिया तुम्ही वापरला किंवा अतिरिक्त नत्राचं प्रमाण आपण जर दिलं तर त्याच्यामध्ये त्या पेऱ्याचं अंतर वाढतं. म्हणजेच काय, तर फक्त हाईट वाढते, उत्पन्न वाढत नाही. त्यामुळे युरियामुळे उत्पन्न वाढतं हा गैरसमज आपल्या डोक्यामधून पहिला काढून टाका. त्यानंतर कीड व्यवस्थापन. आता उन्हाळ्यामध्ये तुम्हाला कीड खूप जास्त प्रमाणात येणार आहे, अजिबात म्हणजे नाही असं नाही. वातावरण खूप गरम आहे मग आपल्या प्लॉटवर कीड येणार नाही हा गैरसमज खूप मोठा आहे. कारण अशा वातावरणामध्ये, खूप थंड वातावरणामध्ये किंवा दमट वातावरणामध्ये, या तीनही वातावरणामध्ये कीड कमी राहत नाही. कीड कमी करण्यासाठी किंवा कंट्रोल करण्यासाठी शक्यतो आपल्याला ताकंडीची फवारणी तुम्ही घेऊ शकता आणि ताकंडीचीच फवारणी ठेवा. जर ती तुम्हाला जमत नसेल तर रासायनिक फवारणी शक्यतो रेग्युलरमध्येच साध्या साध्याच फवारणी ठेवा, परंतु वेळेवर फवारणी ठेवा. अगदी कीड येण्याची वाट पाहू नका. आता या प्लॉटमध्ये एक मायनस पॉईंट आहे जो मी तुम्हाला सांगणार आहे, पण तुम्ही तो करू नका. तर काय, तर इथं स्टिकी पेपर लावलेले नाही आहेत. तर शक्यतो भेंडीची लागवड करताना स्टिकी ट्रॅप हे शंभर टक्के लावलेच पाहिजेत. याचं कारण काय, तर समजा मावा आहे, तुडतुडे आहे किंवा थ्रिप्स आहे किंवा ब्लॅक थ्रिप्स पण असू शकतो काही प्रमाणात. तर अशा वेळेस आपल्याला ते इंडिकेशन मिळतं किंवा बऱ्याच प्रमाणात जर आपण स्टिकी पेपरची संख्या जास्त लावली तर त्या स्टिकी पेपरवरती कीड जाऊन बसते. परिणामी त्यांचा डायरेक्ट अटॅक जो आपल्या रोपांवर होतो किंवा झाडांवर होतो तर तो होत नाही. म्हणजेच काय, तर उत्पन्न मिळण्यासाठी किंवा किडी किडींचा जो काही त्रास आपल्याला आहे किंवा प्रादुर्भाव आहे ते प्रमाण जे जास्त प्रमाण होतं तर ते त्याचं जवळजवळ चाळीस टक्के प्रमाण कमी राहतं. मग अशा वेळेस तुम्हाला जर असं वाटत असेल की आपल्याकडे वातावरण खूपच खराब आहे, आपल्याला किडींचा खूप जास्त त्रास होतो, तर स्टिकी पेपर जास्त प्रमाणात लावा. ते स्टिकी पेपर भरत असतील तर परत दुसरे लावा, कारण स्टिकी पेपरचा खर्च इन मीन शंभर रुपये. त्या शंभर रुपयाच्या खर्चापायी आपण एक हजार रुपयाची फवारणी करत बसतो तीन तीन चार चार दिवसाला. त्यामुळे शक्यतो स्टिकी पेपर वापरा, जो सगळ्यात सोपा आणि सगळ्यात साधा आणि सगळ्यात स्वस्त सोल्युशन आहे. त्यामुळे त्याचा वापर जास्तीत जास्त करा. रासायनिक कीटकनाशकांचा वापर जो आहे हा कंट्रोलमध्ये ठेवा, जेणेकरून तुम्हाला अडचण काही जाणवणार नाही. बाकी उत्पादनासाठी ही व्हरायटी अतिशय चांगली आहे. उन्हाळ्यामध्ये सुद्धा लागवड करता येते. तुम्ही तर पाहू शकता की अगदी जिकडं तुम्हाला द्राक्ष दिसत आहे त्या कडेपर्यंत याची लागवड आहे. अर्धा प्लॉट आता हार्वेस्टिंग चालू आहे आणि अर्धा जो प्लॉट आहे या अर्धा प्लॉटची लागवड आता केलेली आहे. अति उष्णता असल्यामुळं मी सावलीत आहे. बाकी तुम्ही पाहू शकता प्लॉट कशा पद्धतीनं आहे. अतिशय चांगली अशी वाढ आहे. पानांवर तुम्हाला नागाळी, थ्रिप्स वगैरे असं काहीही दिसणार नाही. भेंडीसुद्धा कोवळी आहे, अतिशय चांगली आहे. थोड्याशा प्रमाणात माव्याचा प्रादुर्भाव जो आहे तर इथं आपल्याला दिसून येतो आणि यामुळंच तुम्हाला सांगितलेलं आहे की शक्यतो स्टिकी ट्रॅप वापरत चला, जेणेकरून किडींचा जो प्रादुर्भाव आहे हा कमी राहील.
न्यूट्रिएंट डेफिशियन्सी किंवा चुनखड जमीन असेल तर अशा परिस्थितीमध्ये पी एस बी बॅक्टेरिया किंवा N P K bacteria, Trichoderma, Pseudomonas यांचा वापर जास्तीत जास्त करा. जर न्यूट्रिशन इम्बॅलन्स होत असेल तर ताकअंडीची ड्रिंचिंग आणि ताकअंडीची फवारणी ही साधारणतः पंधरा ते वीस दिवसादरम्यान ठेवा, जेणेकरून उत्पन्नावर त्याचासुद्धा फरक पडणार नाही आणि उत्पन्नावर फरक पडणार नाही म्हणजे उत्पादन कमी निघणार नाही आणि त्यासोबतच न्यूट्रिशन हेल्थ झाडाची ही चांगली राहील, उत्पन्नासाठी अतिशय चांगलं आहे. बोगस इतर अमक्या तमक्या फवारण्या मारत बसू नका आणि उत्पन्नावर फटका बसून देऊ नका. कारण मार्केटमध्ये सध्या सोशल मीडिया जर पाहिलं तर एवढे मोठे कन्सल्टंट आहेत की म्हणजे प्लॉट एकाचा, औषध दुसऱ्याचे, कन्सल्ट व्हिडिओ तिसऱ्याचा आणि टाकतोय चौथा. ह्या गैरसमज हा पसरून देऊ नका. कारण आज मार्केटचा जर विचार केला तर पस्तीस रुपये किलो भेंडी जाते, चाळीस रुपये किलो भेंडी जाते, परंतु त्याच्यामध्ये जर प्रति चाळीस किलोच्या भेंडीसाठी जर तुम्ही पाच रुपये ते दहा रुपये जर खर्च करत असाल तर तो तुम्हाला परवडणारा नाही आहे. कारण फक्त जर पाच ते दहा रुपये जर आपण फवारणीवर खर्च केला तर मग बाकीचा खर्च काय, म्हणजे पिशवी असेल, पॅकिंग असेल, ट्रान्सपोर्टेशन असेल, जर इथं तुमचे पंचवीस रुपये जर जायला लागले तर हातामध्ये फक्त पंधरा रुपये पडतील आणि मग ती भेंडी तुम्हाला परवडणार नाही. त्यामुळं विचार करा आणि खर्च कमीत कमी ठेवून आपलं पीक वाढवा, जेणेकरून तुम्हाला पीक परवडेल आणि तुमचा तोटा त्या ठिकाणी होणार नाही. तर मित्रांनो, तुम्ही याच पद्धतीनं प्लॉट जर केला तर तुम्ही अगदी पाहू शकता की किती सुंदर असा प्लॉट दिसतोय. तर प्लॉटचं नियोजन तुम्ही नक्की करा, लागवड करताय हमखास करा, फक्त पाण्याचं नियोजन व्यवस्थित ठेवा, खत व्यवस्थापन व्यवस्थित ठेवा आणि किडीचं नियोजन मात्र व्यवस्थित करा. पेस्ट मॅनेजमेंट हे मस्ट आहे. मी सांगेल तुम्हाला की तुम्हाला जर खर्च वाचवायचा असेल तर पेस्ट मॅनेजमेंट कंपल्सरी करा, म्हणजे कराच. याच्यामुळे तुमच्या फवारण्या वाचणार आहे, तुमची कन्सल्टंट फी वाचणार आहे आणि सगळ्यात मोठा कन्सल्टंट कोण असेल तर तो आहे ट्रॅप किंवा पेस्ट मॅनेजमेंट. तर पेस्ट मॅनेजमेंट करा आणि अतिरिक्त होणारा खर्च टाळा. मित्रांनो, यासोबतच तुम्हाला काही आणखी अडचणी येत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला काय अडचण येते, त्यावर नक्कीच माहितीपूर्ण व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न करेल. आणि व्हरायटी जर विचारायचं झालास तर तुम्हाला जर व्हरायटी लागवड करायची असेल तर Advanta तुमच्यासमोर आहे आणि झाडंही तुम्ही पाहिलेच आहेत की कशा पद्धतीने डेव्हलप झालेली झाडं आहेत आणि पान कशा पद्धतीने आहेत. त्यामुळं शक्यतो क्वालिटी क्वालिटीकडेच चला, क्वालिटीचंच उत्पन्न घ्या आणि क्वालिटीला जास्त महत्त्व द्या. बस बस एवढं सांगेल. धन्यवाद.